जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं प्रत्येक गावामध्ये आता प्रचारानं वेग धरलाय आणि या ठिकाणी जोरात प्रचार सुरू आहे. आपण आहोत नळगीर गावामध्ये आणि या ठिकाणी माजी मंत्री आमदार संजय बनसोडे हे या नळगीर गावामध्ये प्रचारासाठी आले आहेत. या ठिकाणी युतीचे उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कसा प्रचार सुरू आहे? या ठिकाणी आमदार संजय बनसोडे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एकंदरीत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, प्रचार करताय, काय प्रतिसाद आहे?
नाही, तुम्ही, मी पाहतोय रोज तुमचं मी चॅनल, तुम्ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गटामध्ये आपण त्या ठिकाणी फिरताय, लोकांच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी घेतायत आणि माझ्यापेक्षा जास्त माहिती तुमच्याकडे त्या ठिकाणी आहे. पण मला एकंदरीत तुमचं चॅनल पाहिल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की 10च्या 10 जागा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या ठिकाणी निवडून येतील असं जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे आणि जनता मतदानातून त्या ठिकाणी दाखवून देईल.
तर या ठिकाणी जो प्रचार आहे तो मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, नळगेर.